शेतकऱ्यांसाठी सहकारी संस्थेच्या माध्यमातून काम करा पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांचे आवा निर्जेत आवाहन निर्जेत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय सहकार दिन मोठ्या उत्साहात साजरा शेतकऱ्यांना बळ द्या सहकारी सोसायटी पतसंस्थांना पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांचे आवाहन सहकाराच्या तत्वांचा प्रचार करणे व सहकारी संस्थांच्या यशाचा गौरव करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा विशेष कार्यक्रम मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या पार पडला यावेळी मिरज विधानसभा क्षेत्र युवा नेते सुशांत दादा खाडे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे माजी स्थायी समिती सभापती निरंजन औटी काकासाहेब धामणे तानाजी पाटील कबाडगे सर भारतीय प्रदेश संघटन प्रमुख संजय परमणे जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे मिरज उपनिबंधक सुनील चव्हाण उमेश पाटील यांच्यासह सहकार संस्था सोसायटी चेअरमन सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रमुख वक्ते अॅडव्होकेट दीपक एम पटवर्धन नारायण परमने यांनी मार्गदर्शन केले ग्रामीण भागातील सर्वांनी पक्ष गटतट घसरून सोसायटी पतसंस्थांमधील चेअरमन संचालकांनी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी एकत्र येऊन काम केले पाहिजे केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्फत सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी दिले हे जे सरकार संस्थाला काही सोसायटी असतील काय पसंस्था असतील हे सांगित होते की काही चार वर्षांच्या अगोदर पसंस्था लगवायला काय द्या लोकांनी लालची पोटी असेल आम्हाला व्याज जास्त मिळते म्हणतो आपण पैसे ठेवले पण काही टेक्निकल अडचणी आल्या काय आणि ह्या संस्था जबाबदार निश्चित बऱ्याच लोकांना असेल आणि त्यानंतर आता जर बघितलं स्वसंस्था असतील किंवा सोसायटी असतील ह्या चांगल्या प्रकारे प्राधान्य आपल्याला दिसत त्यातही त्यांना मार्ग व्हावं त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून ग्राहकांना काय लाभ व्हावा या मार्गाने लाभ व्हावा या दृष्टीकोनातून दोन्ही प्रयत्न आपण केला गेला आज केंद्रीय मंत्री अमित शाह साहेब हे सहकार केंद्रीय मंत्री त्यांच्याबरोबर पुण्याच्या नवनिर्वाचित आमदार लोहजी आहेत आपल्याकडे इथं राधाकृष्ण पाटील असतात त्यामुळे ह्या सरकारला केंद्र घेत आणि आणि त्या माध्यमातून काही आपल्या अडचणी असतील काही त्यातून मार्ग काढता येईल ह्या जर आम्हाला सदस्य मांडण्याचा आम्ही निशिद्धे मंडळीच्या मंत्रिमंडळाचा आम्ही जाऊ आमचा हा आपण मार्ग काढायचा आम्ही त्यांना समजा मार्ग निघत असेल तर तुम्ही कापडतोय कारण काही शेतकऱ्याचा फोटेल शेतकऱ्या सत्य होईल तर राज्य राज्य सक्षम किंवा देश सत्य त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूने आपल्याला निर्णय घेऊन त्यांना दाखवण्याची गरज आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही हे पण सांगितलं त्यामध्ये की काही संसायट्या असतील काही वसंसा आपल्या वसंसा त्या गावामध्ये असल्या कारणाने काही विभाजन केलं की जर तर तक्रार येते की विनोद पाटीलला काही सभासद घ्यायचं नाही त्याची मग करायचं नाही असं नाही तसं नाही पण माझी एक विनंती याच्या की आपण असं नका करू कारण आपली संस्था ही जनतेसाठी संस्था आपल्या गावासाठी संस्था आहे आपण सगळ्या गावांनी आपल्याला निवडून दिलेले आपण सगळे पदार्थ घ्या आणि हे असं केलं तर आपल्याच सोसायटी पसरवते नुकसान आहे आणि ते नुकसान होऊ नये म्हणून सर्व सदा सभासदांना सर, सर, सर्व ग्रामस्थांना त्या पद्धतीने सगळ्यांना न्याय द्यावा